नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात O T T news आणि दररोज एक गोष्ट या सदराखाली मी आज सादर करणार आहे श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथील महाप्रसाद वाटप या उपक्रमाबद्दलची माहिती. तर शेगावला दररोज हजारो लाखो भाविक भेट देतात आणि आपल्या श्रद्धास्थानाला जवळून बघतात आणि तेथील प्रसादाचा आनंदसुद्धा घेतात. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा सणवार असतो तेव्हा येथील जी संख्या आहे ती दुप्पट होत असते. हजारो लाखो भाविक इथे भेट देतात, पण महाप्रसाद हा कधीच कमी पडत नाही. वरण भात, भाजी पोळी, पिठलं आणि एक मिष्ठान्न असे पदार्थ या महाप्रसादात दिले जातात. त्याचप्रमाणे एकादशीला साबुदाण्याची खिचडी, भगर, ताक, केळी याची सुद्धा भाविकांना वाटप होत असते. शेगावची ही रसोई जी आहे ती जगातील सगळ्यात मोठ्या रसोईंपैकी एक म्हणून ओळखली जाते. शेगाव हे फक्त विदर्भाचे श्रद्धास्थान नसून महाराष्ट्रातील सगळ्या भक्तांचे श्रद्धास्थान आहे. शेगाव हे आपल्या सेवेसाठी, शिस्तीसाठी ओळखले जाते आणि दररोज हजारो लाखो भाविक येथे येऊन सेवा देतात. दररोज एक गोष्ट या सदराखाली मी आपल्यासाठी नवनवीन गोष्टी नक्कीच घेऊन येणार आहे. पण समजा जर आपण चॅनलला सबस्क्राईबच केले नसेल तर आपल्याला गोष्टी माहीत पडणार नाही, तर आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नव्या गोष्टीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.